देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
पंडीत रामनारायण शास्त्री. खेडेगावातल्या एका अगदी सामान्य कुटुंबात जन्म आणि पुढे आयुर्वेदाच्या क्षेत्रात देशभरात ख्याती असं एक आदर्श उदाहरण म्हणजे पंडीत रामनारायण शास्त्री. देशातील एक श्रेष्ठ आयुर्वेदाचार्य म्हणून ज्यांची ख्याती झाली त्या पंडीत रामनारायण शास्त्री यांचा जन्म वसंत पंचमी अकरा फेब्रुवारी एकोणीसशे तेरा या दिवशी मध्य प्रदेशातल्या महूजवळच्या डोंगरगाव इथे झाला. प्राथमिक शिक्षण डोंगरगावला पूर्ण करून पुढच्या शिक्षणासाठी ते ग्वाल्हेरला आले. इथे आयुर्वेदाचं शिक्षण घेऊन आयुर्वेद शास्त्री ही परीक्षा ते प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाले. ग्वाल्हेरचे प्रसिद्ध वैद्य रामेश्वर शास्त्री यांच्या सोबत राहून पुस्तकी ज्ञानाबरोबरच आयुर्वेद चिकित्सेचा प्रत्यक्ष अनुभव सुद्धा त्यांनी भरपूर घेतला. त्यानंतर त्यांनी उत्तर प्रदेशातील हापूड येथून आयुर्वेद विज्ञान शिरोमणी ही उपाधी विशेष सन्मानासहित मिळवली. लहानपणापासूनच त्यांची अंतःप्रेरणा सामाजिक असल्यामुळे विद्यार्थी जीवनात ते महू नवयुवक मनोरंजन केंद्र आणि प्रताप सेना संघ या संस्थांशी जोडले गेले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी नार्मदीय धर्मार्थ न्यास या नावाने आयुर्वेदिक औषधालय आणि दवाखाना सुरू केला.
थोड्याच दिवसात त्यांच्या यशाची कीर्ती सर्वत्र पसरली आणि देशातल्या प्रमुख वैद्यामध्ये त्यांची गणना होऊ लागली. त्यानंतर ते इंदोर येथे राहायला आले. तिथूनच त्यांचं कार्य सुरू झालं. अखिल भारतीय आयुर्वेद संमेलनाचे ते अनेक वेळा अध्यक्ष राहिले. त्यांच्या कार्याची दखल घेत श्रीलंका सरकारने त्यांना आयुर्वेद मणी अर्थात आयुर्वेद रत्न अशी पदवी देऊन सन्मानित केलं. एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये त्यांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी परिचय झाला आणि इंदोरमधील मल्हारगंज शाखेमध्ये ते जाऊ लागले. त्यानंतर संघकार्यातील त्यांचा सहभाग वाढत वाढत हळूहळू संघकार्य हे त्यांच्या जीवनाचं अंगच बनून गेलं. अनेक प्रकारच्या जबाबदाऱ्या पार पाडत ते मध्य भारत प्रांताचे माननीय संघचालक झाले. जीवनाच्या अखेरच्या क्षणापर्यंत त्यांनी हे दायित्व कुशलपणे पार पाडलं. आयुर्वेद चिकित्सेचा खूप वाढता व्याप असूनसुद्धा शास्त्रीजी देशावर आणि संघावर येणाऱ्या प्रत्येक आव्हानामध्ये सामना करण्यास सज्ज राहिले. काश्मीर आंदोलन आणि गोरक्षा आंदोलनामध्ये त्यांना तुरुंगवास घडला. संघावर आलेल्या पहिल्या आणि दुसऱ्या दोन्ही बंदी काळात ते पूर्ण कालावधी तुरुंगामध्ये राहिले. आणीबाणीमध्ये तुरुंगात त्यांच्यावर अमानवीय अत्याचार केले गेले, परंतु त्यांनी अजिबात क्षमायाचना केली नाही. अत्याधिक आजारपण येऊन सुद्धा तुरुंगाच्या अधिकाऱ्यांनी त्यांना आपली आयुर्वेदिक औषधं घेऊ दिली नाहीत. साहित्य क्षेत्रात सुद्धा शास्त्रीजींचं नाव प्रसिद्ध होतं. त्यांनी अनेक नाटकं लिहिली, त्यांचं रंगमंचावर सादरीकरण केलं आणि त्यामध्ये त्यांनी अभिनयसुद्धा केला. इंदूरच्या सर्व साहित्यिक आणि सांस्कृतिक उपक्रमामध्ये ते सक्रिय राहत असत. जेव्हा इंदूरमधून स्वदेश नावाचं हिंदी वर्तमानपत्र सुरू करण्याचं ठरलं, तेव्हा त्याची स्थापना करण्यापासून पुढे संचालनापर्यंतच्या सर्व प्रक्रियांमध्ये त्यांची भूमिका अतिशय महत्त्वाची राहिली. हे वर्तमानपत्र मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमधील अनेक ठिकाणाहून प्रकाशित होतं.
स्वदेशचं संचालन करणाऱ्या श्री रेवा प्रकाशन लिमिटेड या संस्थेचेही ते आजीवन अध्यक्ष राहिले. भारत आणि भारतीयता याबाबत अत्यंत आग्रही असलेले शास्त्रीजी सदैव धोतर, कुर्ता याच वेशात राहत असत. कडाक्याची थंडी असलेल्या पाश्चात्य देशामधील प्रवासात सुद्धा ते याच वेशात राहत असत. ते संपूर्ण जीवन एक निष्ठावान स्वयंसेवक म्हणून जगले. एकदा एका कार्यक्रमात सर्व स्वयंसेवकांनी सपरिवार उपस्थित राहावं अशी सूचना दिली गेली होती. त्यावेळी पुत्रवियोगामुळे शास्त्रीजींच्या पत्नींना अंधत्व आलं होतं. तरीही ते आपल्या पत्नींना सोबत घेऊन कार्यक्रमात पोहोचले. श्री गुरुजींबद्दल शास्त्रीजींच्या मनात अपार श्रद्धा होती. श्री गुरुजीसुद्धा आपल्या व्यस्त प्रवासातून मुद्दाम वेळ काढून दरवर्षी शरीर स्वास्थ्यासाठी काही दिवस इंदोरला त्यांच्या घरी राहून विश्रांती घेत असत. इतरांना भीषण रोगामधून बरे करणारे शास्त्रीजी यांना आणीबाणीतील तुरुंगवासात जे आजार जडले ते पुढे त्यांचे कायमचे साथी झाले आणि त्यातच अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे एकोणऐंशी या दिवशी त्यांचा देहांत झाला. कर्तृत्वाने ते श्रेष्ठ आयुर्वेदाचार्य होते आणि संघाने दिलेली जबाबदारी त्यांनी आजीवन पूर्ण निष्ठेने सांभाळली. पंडीत रामनारायण शास्त्री यांचं जीवन म्हणजे संघनिष्ठेचं एक उत्तम उदाहरण होय.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.